आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर अमरावती महानगरपालिकेच्या एका प्रभागात एक हृदयस्पर्शी कार्यक्रम आयोजित करण्यात आला, जिथे श्रद्धा, सेवा आणि सामाजिक सलोख्याचा अद्भुत संगम पाहायला मिळाला. वेलकम ज्येष्ठ नागरिक मंडळाने दरवर्षीप्रमाणे यंदाही विठ्ठल रुक्मिणी मातेचा अभिषेक, पूजा आणि दिंडीचे आयोजन केले होते. चला पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
Welcome point येथे वेलकम ज्येष्ठ नागरिक मंडळाने आषाढी एकादशीनिमित्त एक भव्य कार्यक्रम साजरा केलाय. यावेळी विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा अभिषेक, पूजा, आरती आणि दिंडी रिंगण घालून पारंपरिक पद्धतीने सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमाला परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच शोभा आली होती. या प्रसंगी इंगोले यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच अविनाश सराफ, ज्याने नीट परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केले, त्याचा पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. विठ्ठल रुक्मिणीच्या अभिषेकाचा मान प्रभागाच्या माजी नगरसेविका सुरेखा लुंगारे आणि दिगंबर लुंगारे यांना मिळाला आहे. सराफ यांनाही आरतीचा बहुमान देण्यात आला. विशेष म्हणजे वेलकम ज्येष्ठ नागरिक मंडळातील 35 ते 90 वयोगटातील ज्येष्ठ नागरिक दररोज येथे योगासने करतात. त्यांनी आज वारकऱ्यांचे फराळ देऊन भव्य स्वागत केले. हा welcome ग्रुपमधील ऋणानुबंध आषाढी एकादशीच्या दिवशी अधिक दृढ झाल्याचे पाहायला मिळाले.
या कार्यक्रमातून केवळ धार्मिक विधी नव्हे तर सामाजिक बांधिलकी आणि ज्येष्ठांचा उत्साहही दिसून आला. वय विसरून एकत्र येऊन सण साजरा करण्याची ही भावना खरंच प्रेरणादायी आहे. वेलकम ज्येष्ठ नागरिक मंडळाने समाजाला एक चांगला संदेश दिला आहे.